श्रीराम बोरवेल्स. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटापर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमच्याकडे सोलर पॅनल व पंप सेट योग्य दरात मिळेल. पत्ता: नवीन शिरोडा नाका, जीवनरक्षा हॉस्पिटल समोर, मळगाव रोड, सावंतवाडी. फोन क्रमांक 7774851004, 9420293799.
म्हणून जेव्हा 2007 मध्ये सुरुवात केली, त्यानंतर सन्माननीय नितेशजी राणे साहेब खासदार म्हणून आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करू लागले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवास आजपर्यंत सुरू आहे. या प्रवासात अनेक प्रसंग बघितले, कठीण प्रसंग बघितले, पराभव देखील बघितले. सन्मान्य राणेसाहेबांचा पराभव बघितला, सन्मान्य निलेश राणे साहेबांचा पराभव बघितला आणि या सगळ्यातून सावरून पुन्हा एकदा 2019 मध्ये आम्ही सन्मान्य राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता. त्यानंतर सन्माननीय नितेशजी राणे साहेब मंत्री झाले. सन्मान्य राणेसाहेब देखील मंत्री झालेले होते. राणेसाहेब आता आपले खासदार आहेत, सन्मान्य नितेशजी राणेसाहेब आपले पालकमंत्री आहेत आणि आपल्या सगळ्यांचं स्वप्न साकार झालं. Kudal मालवण विधानसभेचं गेल्या 10 वर्षाचं स्वप्न होतं. सन्माननीय राणेसाहेबांचा पराभव करणाऱ्या माणसाचा पराभव आपण सर्वांनी करावा आणि तो आपल्या चिन्हावर करावा अशी आपल्या सगळ्यांची इच्छा होती. त्यासाठी 2019 पासून या ठिकाणी बसलेला प्रत्येक राणे समर्थक, प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, प्रत्येक शिवसेनेचा कार्यकर्ता तन मन धन अर्पून, सर्वस्व अर्पून आपलं काम करत होता. मी सुद्धा आपल्यातलाच एक घटक आहे. 3-4 वर्षापूर्वी सन्माननीय त्यावेळेचे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीची तालुका अध्यक्ष किंवा मंडल अध्यक्ष म्हणून जबाबदारी मी स्वीकारली. त्यानंतर सन्माननीय निलेशजी राणे साहेबांकडे Kudal मालवण विधानसभेच्या निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी देखील देण्यात आली आणि भारतीय जनता पार्टीचं काम आम्ही अधिक वेगाने आणि अधिक आक्रमक रीतीने करू लागलो. मित्र, तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटेल की सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना Kudal मालवण तालुका हा 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये पहिल्या 5 मतदारसंघांमध्ये संघटनात्मक कार्यांमध्ये नेऊन ठेवला आणि ही सगळी निलेश साहेबांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या मार्गदर्शनाची त्या ठिकाणी आम्ही घेतलेली त्या ठिकाणी असलेली कामाची पोचपावती होती. परंतु हे सगळं करत असताना 3 वर्ष सातत्याने आमचे सगळे वरिष्ठ नेते मंडळी आम्हाला सातत्याने सांगत होते, Kudal मालवण विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरच सन्मान निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली निवडणार आपण लढवणार आहोत आणि सन्माननीय निलेश राणे साहेब हे आपले आमदार होणार आहेत, भारतीय जनता पार्टीचे आमदार होणार आहेत. अगदी कालच्या सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत देखील आम्हा सगळ्यांना हेच स्वप्न दाखवलं गेलं, परंतु ऐनवेळी मात्र पक्ष नेतृत्वाने त्या ठिकाणी काय खलबत झाली, नेतृत्वाची काय अडचण होती आम्हाला कळली नाही, परंतु निलेश राणे साहेबांना त्या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीला Kudal मालवणची सीट मिळू शकली नाही आणि या ठिकाणची सीट किंवा या ठिकाणची विधानसभा ही सन्माननीय एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या शिवसेना पक्षाकडे गेली. आणि नाईलाजाने का होईना आपल्या वडिलांच्या पक्षातून सन्माननीय निलेश राणे साहेबांना त्या ठिकाणी बाजूला होऊन शिवसेना शिंदे गटामध्ये किंवा शिवसेना पक्षामध्ये आपल्याला निलेश राणे साहेबांना प्रवेश करावा लागला. त्या प्रवेशाच्या वेळी सुद्धा लाखो जनसमुदायासमोर सन्माननीय निलेश राणे साहेब नतमस्तक झाले होते आणि त्या ठिकाणी सूत्रसंचालन देखील मीच करत होतो साहेब. आणि त्यावेळी मी साहेबांना प्रश्न विचारला होता, साहेब तुम्ही शिवसेनेत जाताय, आमचं काय? तेव्हा निलेश राणे साहेबांनी उत्तर दिलं होतं की मी जरी शिवसेनेत जात असलो तुम्ही सगळ्यांनी त्याच ठिकाणी थांबून आपलं काम ज्या प्रामाणिकपणे करताय त्याच प्रामाणिकपणाने आपलं काम करायचं आहे. परंतु साहेब सांगायला खंत वाटेल, या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये तुम्ही वगळता अन्य कोणीही आम्हाला विश्वासात घेतलं नाही. पक्ष म्हणून निवडणूक लढत होतो, महायुती म्हणून निवडणूक लढत होतो, प्राणपणाने लढत होतो आणि सन्माननीय निलेश राणे साहेब आपल्या सगळ्यांचे आमदार झाले, शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आमदार झाले. आणि त्यामुळे नाईलाजानं का होईना निवडणूक झाल्यानंतर 15-20 दिवसानंतर आम्ही साहेबांकडे ही खंत व्यक्त केली, साहेब आम्ही आता भारतीय जनता पार्टीत आहोत, तुम्ही शिवसेना पक्षाचे आमदार आहात, आमची आता भूमिका काय असेल? साहेबांनी पुन्हा एकदा सांगितलं, थोडे दिवस थांबा, थोड्या दिवसात मी माझी भूमिका स्पष्ट करेन. आणि गेल्या काही दिवसापूर्वी साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली की मी शिवसेना पक्षाचं काम, संघटनात्मक काम वाढवणार आहे, गाव तिथे शाखा निर्माण करणार आहे. त्यामुळे माझ्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांनी माझ्या समवेत यायचं असेल त्यांनी माझ्या समवेत यायला माझी काही हरकत नाही. ज्यांना त्या ठिकाणी थांबून काम करायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी थांबून काम करावं. मित्र हो, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आज भारतीय जनता पार्टीमधून शिवसेना पक्षामध्ये आम्ही प्रवेश करणार आहोत, परंतु मनात कोणतीही खंत नाही, कोणतंही दुःख नाहीये, कोणताही विचार नाहीये, कोणतंही दडपण नाहीये. याचं कारण एकच आहे का या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. महायुतीचे दोन्ही घटक पक्ष आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारची खंत मनात नाहीये. पण एक विश्वास आहे, एक आत्मविश्वास आहे की सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण आज शिवसेनावासी होणार आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली Kudal मालवण विधानसभा मतदारसंघाचा गेल्या 10 वर्षात बदललेला चेहरा, गेल्या 10 वर्षात थांबलेला विकास आपल्याला सगळ्यांना करून दाखवायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आज गेल्या 2-3 दिवसांच्या शॉर्ट नोटीसवर किंवा अगदी कमी कालावधीत मोठ्या संख्येने या 4-5 जिल्हा परिषद मतदारसंघातले आपण सर्व पदाधिकारी, अगदी बूथ अध्यक्षापर्यंत सर्व पदाधिकारी, सुमारे 20 ते 22 सरपंच, सर्व शक्ती केंद्र प्रमुख, जिल्ह्याचे आणि तालुक्याचे आणि प्रदेश कार्यकारिणीचे सुद्धा सदस्य आपण या ठिकाणी आज शिवसेना पक्षामध्ये सन्मान निलेश राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मध्ये प्रवेश करणार आहोत. आणि सन्माननीय निलेश राणे साहेबांनी नेहमी सांगतात, मला हा मतदारसंघ असा करून दाखवायचा आहे, जेव्हा मी विधानसभेमध्ये बोलायला उभा राहील त्यावेळी तुमच्या सगळ्यांची छाती अभिमानाने भरून आली पाहिजे. आणि मी निश्चित सांगतो सगळ्यांना, साहेब आमची छाती अभिमानाने पहिल्याच दिवशी भरून आली ज्या दिवशी तुम्ही शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर सर्वांनी आपापल्या परीने त्या ठिकाणी जयघोष केलेला होता, परंतु तुम्ही मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाबरोबर आपल्या वडिलांचा त्या ठिकाणी जय नारायण म्हणून जयघोष केला होता आणि ती आम्हा सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट होती. कारण राणे साहेब हे आमच्यासाठी अभिमान आहे, राणे साहेब हा आमच्यासाठी गर्व आहे आणि हा गर्व कायम मनात ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे आजपर्यंत प्रवास करत आहोत. आम्ही आजपर्यंत सर्वजण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कायम सक्रिय आहोत. आणि येणाऱ्या कालावधीत देखील सन्माननीय नारायण राणे साहेब यांना अपेक्षित असं कार्य आपल्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब, सन्माननीय दत्ता साहेब असतील, सन्माननीय संजय आंग्रे असतील आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने हा प्रवास करत राहू. आणि या निमित्ताने आपल्या सगळ्यांना एकच विनंती करेन की येणाऱ्या कालावधीत आपल्या सगळ्यांना आपल्या बरोबर असलेल्या घटक पक्षांना सोबतीला घेऊन, सगळ्यांना सोबतीला घेऊन आपल्याला Kudal मालवण मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. नुसती विकास कामे नव्हे तर आरोग्य, शिक्षण आणि रोजगार निर्मितीचे उपक्रम आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या विधानसभेमध्ये कशा रीतीने येतील त्यासाठी आपले प्रयत्न काय असतील, त्यासाठी सन्माननीय निलेश राणे साहेबांची मदत कशी लागेल, सन्माननीय राणे साहेबांची आपण मदत कशी घेऊ, आपले पालकमंत्री असलेले सन्माननीय नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून आपण कसा विकास करू, यासाठी सगळ्यांनी नियोजनबद्धरित्या काम करायचं आहे आणि ते तुम्ही सर्वजण कराल अशी या ठिकाणी आशा मी बाळगतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, प्रथमतःच प्रास्ताविक करत आहे, थोडंसं काय मागे पुढे झालं तर साहेब समजून घ्या, कारण निवेदन करणं वेगळं आणि भाषण करणं वेगळं, या दोघींमधील फरक खूप आहे. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, अगदी कमीत कमी वेळात आपल्या सगळ्यांशी संपर्क करण्यासाठी सन्माननीय दत्ता सामंत साहेबांनी अगदी साहेब रात्री 2-2 वाजेपर्यंत निवडणुकीत जशा मिटिंग घेतो त्याहीपेक्षा वाडी वाडीत जाऊन, वाडी वस्तीवर जाऊन आम्ही त्या ठिकाणी बैठका घेतल्या. सगळ्या कार्यकर्त्यांचे त्या ठिकाणी जे काय त्यांच्या मनामध्ये काही शंका होती, त्यांच्या मनामध्ये जे काही विचार होते ते सगळे समजून घेतले आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.